आज मी 1 कप चणा डाळीच्या 4 जणांना पुरतील इतक्या पुरणपोळ्या करणार आहे. इथे मी तेलाचा वापर कमी, रादर तेल जरी नाही वापरलं तरी चालेल, अशी पीठ मळण्याची एक ट्रिक दाखवणार आहे. शिवाय झटपट पुरण मी कुठलंही पुरणयंत्र किंवा चाळणीचा वापर न करता कसं करायचं तेही इथे मी दाखवलं आहे. आणि आपण पुरणपोळीमध्ये सुंठ, जायफळ, तूप का वापरावं, तसंच ही पुरणपोळी नारळाच्या दुधासोबत का खावी याचंही कारण सांगितलं आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि अजून एक विनंती आहे की माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींना माझे व्हिडिओ मिळत नाही आहेत, तर त्यांना विनंती आहे की व्हिडिओच्या खाली जे बेल आयकॉन असतं त्याला क्लिक करा, म्हणजे तो व्हिडिओ मी जे व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. इथे 1 कप मी चणा डाळ घेतली आहे, वजनी म्हणाल तर 200 ग्राम आहे. ती स्वच्छ निवडून घ्यायची आणि इथे मी चांगली ती धुवून घेतली आहे. ह्याच्यामध्ये काही पावडर वगैरे, डाळ खराब होऊ नये, कीड लागू नये म्हणून पावडर असते, तर ती चांगली धुवून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये मी आता इथे 2.5 कप पाणी घालणार आहे. जर तुम्हाला जर कट हा जास्त हवा असेल कटाची आमटी करण्याकरता तर तुम्ही 3 ते 3.5 कप इथे पाणी घाला. आणि समजा तुमची डाळ भिजवलेलीच असेल अगोदरच, तर मग डाळीच्या वर तुम्ही जवळजवळ 2 कप पाणी घ्या. आता इथे मी थोडंसं पुरणाला चव येण्यासाठी मीठ घातलं आहे, 1 चमचा तेल डाळ मऊसूत शिजण्यासाठी आणि कलर येण्यासाठी इथे मी पाव चमचा हळद घातली आहे. आता मी इथे डायरेक्ट डाळ लावते म्हणून मी 5 शिट्ट्या करून घेणार. 5 शिट्ट्यामध्ये ती छान शिजते. आणि जर तुमची डाळ भिजवलेली असेल तर 3 शिट्ट्या काढून घ्या. तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया शिट्ट्या होईपर्यंत. आता मी इथे 2.25 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही अर्ध गव्हाचं किंवा अर्ध मैद्याचं घेऊ शकता. आता इथे 2 कप पीठ हे आपल्याला 1 कप चणा डाळीसाठी पुरेसं असतं, पण जी नवीन लोकं आहेत त्यांना छोट्या गोळीमध्ये पुरणपोळी लाटायला जमत नाही, त्यांच्यासाठी थोडंसं 1.25 कप जास्त घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, हळद मी पाव चमचा घातली आहे. तुम्ही हळद हवे तर पाण्यामध्येही मिक्स करून घालू शकता. आणि हळद आणि मीठ घातल्यानंतर चांगलं आधी पीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर इथे मी आता ही 1.5 कप मी इथे पाणी घालते आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं घालून पीठ मळायचं आहे, तर मी इथे आता पाणी 1.5 कप घालून आधी पीठ मळून घेते. पीठ आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते चांगलं वस्त्रगाळ करून घ्यायचं. जर तुम्ही वस्त्रगाळ करून घेतलं नाही किंवा बारीक चाळणीने चाळून घेतलं नाही तर तुमची पुरणपोळी ही कडक होऊ शकते. आता बघा माझं 1.5 कप पाणी मला पुरेसं झालं आणि चांगलं ज्याला मला जसं पीठ हवं होतं तसं मळलं गेलं, अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही.
आता इथे आपण हे जे पीठ आहे ना ते ह्या सुती कपड्यामध्ये बांधून पाण्यामध्ये मी ना भिजत ठेवणार आहे, कारण पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने ना मळायची जास्त गरज लागत नाही आणि पीठ आहे ना आपण जसं तेल वगैरे घालून तिंबतो ना त्या प्रकारे हे पीठ तयार होतं. आता मी तुम्हाला नंतर दाखवेनच किती सुंदर हे पीठ तयार होतं, की तुमचं पीठ मळण्याचे एक तर श्रम वाचतात आणि छान ते तिंबलं जातं, शिवाय तेलाचाही वापर होत नाही. तर इथे आता 5 शिट्ट्या होऊन कुकर चांगला थंड झाला आणि तुम्हाला दिसतच असेल की डाळ चांगली शिजली आहे. अशी डाळ शिजली ना की तुम्हाला पुरण यंत्राचा अजिबात किंवा चाळणीचा वापर करावा लागत नाही. आणि दुसरं म्हणजे ही डाळ शिजली की डाळ लक्षात ठेवा, डाळ तुमची चांगली शिजली पाहिजे. जर कणी राहिली ना तर पुरणपोळी तुमची ना कडक होऊ शकते. तर हे डाळ शिजणं हे महत्त्वाचं आहे. जर शिजली नसेल तर कुकरला पुन्हा शिट्या काढून घ्या. आणि आता मी शिजल्यानंतर इथे कटाच्या आमटीसाठी जे पाणी आहे ते काढून घेते. चांगलं पाणी निथळलं की आपण त्याच कुकरमध्ये, आणि पुरण करण्यासाठी आहे ना शक्यतो जाड बुडाचं पातेलं किंवा जो कुकर घेतला आहे तुम्ही त्याच्यातच करून घ्या. आणि ह्याच्यातली थोडीशी डाळ ही कटाच्या आमटीसाठी मी काढून घेते. आता बघा नुसती ही डाळ आहे ना तेव्हा जरी चमचा फिरवला तरी ती एकदम अशी घोटली जाते. तर आत्ताच तुम्ही या तर आपलं जे पोटॅटो स्मॅशर आहे त्याच्याने ते घोटून घ्या, किंवा आता मी हे गूळ मिक्स केला. तर गूळ मी 200 ग्रॅम सुरुवातीला घेतलं होतं, पण मी डाळ काढल्याने थोडंसं गूळ पुन्हा ह्याच्यात काढलं आहे, कारण अगदी गोड पुरणपोळी आपली व्हायला नको. तर मी आत्ताच ती अशी छान मी जे गॅस आहे तो मीडियमवर ठेवला आहे, म्हणजे मध्यम ठेवला आहे. आणि ते आता बघा गूळ चांगलं वितळलं आहे. तर आत्ताच मी पोटॅटो स्मॅशरने ते चांगली घोटून घेते. म्हणजे काय की आपल्याला चाळण किंवा पुरण यंत्र वापरायची गरजच लागत नाही आणि आपली डाळ चांगली पुरण इथेच कुकरमध्येच तयार होतात. आता बघा माझं हे पुरण इथे तयार झालेलं आहे. चांगली डाळ शिजल्यामुळे ती आपणच घोटली गेलेली आहे, म्हणजे आपल्याला पुरण यंत्र किंवा चाळण वापरायची गरज नाही. आता इथे एक चमचा घालून असा उभा राहतो की नाही बघायचा. आता माझं पुरण लहान छोटं होतं, सॉरी खूप कमी होतं, त्यामुळे मोठा चमचा उभा राहत नाही, त्यामुळे मी लहान घातला. ते मी एक चमचा सुंठ पावडर घातली आहे. त्याच्यानंतर सुंठ पावडर ह्याच्यामुळे पुरण कोणाला बाधत नाही, कोणाला चण्याच्या डाळीमुळे गॅसेस होतं तर होत नाही. एक चमचा वेलची पावडर घातली आणि इथे जायफळ घातलं. तर जायफळ ना कोणाकोणाला पुरणपोळी खाल्ल्यावर जुलाबही होतात, तर जायफळ आहे ना ते जायफळ घातल्यामुळे ना जुलाब होत नाही. तर आता मी हे मिक्स करून घेते आणि गॅस ना मी बंद करून घेतला आहे. तर इथे आता आपण हे पुरण चांगलं मिक्स झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. आता मी एक चमचा इथे तूप घातलं आहे.
तूप घातल्यामुळे आपल्या पुरणाला छान तकाकी येते आणि पुरण हे हाताला ना चिटकत नाही. तर आता हे याचे आपण ना गोळे करून घेऊया. तर जवळजवळ 1 कप चणाडाळीच्या पुरणामध्ये ना तुमचे जवळजवळ 8 गोळे होतात. हे बघा ह्या साईजचे आहे ना, आणि पुरण बघा करताना गोळे करताना हाताला अजिबात चिटकत नाही. याचा अर्थ आपलं ना पुरण छान तयार झालेलं आहे. आणि एवढे मी गोळे आता या पुरणाचे करून घेते. पण आपण ह्याच्यामध्ये ना थोडीशी चणाडाळ काढलेली, त्यामुळे माझ्या इथे आता 7च हे पुरणाचे गोळे झाले आहेत. तर हे आधीच करून घ्यायचं, म्हणजे काय पुरणपोळी लाटताना हे सोपं जातं. तर मी हे झाकून ठेवते, कारण उघडं ठेवलं तर ते कोरडी होऊ शकते. आता इथे आपण जे पीठ तिंबायला ठेवलं होतं ते तुम्हाला पीठ दाखवते किती छान तिंबलं गेलं आहे. म्हणजे आपले जे मळायचे श्रम आहे ना ते असं केल्यामुळे वाचतात. दुसरं म्हणजे तेलाचाही वापर कमी होतो, म्हणजे तुम्ही ह्याच्यात घातला नाही तरी चालेल. बघा ह्याचा कलर किती चेंज झाला आहे. आणि आता मला ना थोडंसं इथे सांगायचं होतं, मी जी चूक केली तुम्ही करू नका. जेव्हा आपण ते पीठ जे आहे मळल्यानंतर कपड्यामध्ये बांधून भिजत ठेवतो ना, तेव्हा तो कपडा ना जरा आधी सुती कपडा ओला करून घट्ट पिळून घ्यायचा आणि त्याच्यात बांधून ठेवायचा, मग ते अजिबात पीठ त्याला चिटकत नाही. ह्याला बघा किती छान अशी तार आलेली आहे. तर हे पीठ ना मी थोडं आता ह्याच्यामध्ये हे जे एक टेबलस्पून एवढंच तेल घातलं आहे. तेल नाही घातलं तरी चाललं असतं, पण मी थोडंसं हाताला चिटकू नये म्हणून असं घातलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी पिठाचा पण वापर केला असता तरी चाललं असतं. आता मी हे पुन्हा थोडंसं तेल घातल्यामुळे चांगलं ते मळून घेते आणि ह्याला मी तुम्हाला दाखवते. बघा ते खेचलं तर अगदी मैद्याची तार कशी येते तशी सेम या गव्हाच्या पिठाला अशी तार आली आहे. असं झाल्यामुळे ना तुमची पुरणपोळी लाटताना अजिबात फाटत नाही आणि पुरणपोळ्या कमी गोळीमध्ये, पिठाच्या गोळीमध्ये पुरणपोळी ना लाटली जाते आणि भरपूर असं पुरणही मावतं. तर तुम्ही नक्की ही ट्रिक ना वापरून बघा, खूप कमालची ट्रिक आहे. जेव्हापासून मला ही ट्रिक म्हणजे मी जेव्हापासून ह्या पुरणपोळ्या करते ना तेव्हापासून ह्या ट्रिक नेहमी वापरते. आणि इथे बघा आता पिठाचे गोळे 9 झाले, कारण आपण 2.25 कप पीठ घेतलेलं. तर आता इथे आहे ना हे तांदळाची पिठी घेतली आहे. ह्या तांदळाच्या पिठीमध्ये घोळवल्याने ना आपली पुरणपोळी सरसर लाटली जाते. आणि मी इथे पोळपाटाला एक सुती कपडा बांधून घेतला आहे, त्याच्यामुळे आपली पुरणपोळी पोळपाटाला चिटकत नाही आणि सरसर लाटली जाते. तर इथे आता मी ही पिठाची गोळी त्याचा खोलगट वाटी करून मध्यभागी थोडीशी जाड ठेवून त्याच्यामध्ये पुरण एका हाताने सारायचं आणि दुसऱ्या हाताने वर वर सरकवत ती आपली वाटी आणायची आहे. आणि नंतर जे जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकलं आणि मग तिथेच दुमडून मी चांगलं ते दाबून घेतलं आणि ते पुरण सगळीकडे असं थोडंसं दाबून दाबून पसरायचं, म्हणजे ते कडेकडेने पसरेल. तर आता मी पुन्हा हे पीठ तांदळाच्या पिठीमध्ये घोळून घेतलं आहे आणि आपण आता या पोळपाटावर लाटून घेऊया. पोळपाटावर इतकं बघा सहज ते ना इतकं पीठ सॉफ्ट झालं आहे, पुरणही छान झालं आहे की आपण जराशी एक लाटणी फिरवली तरी ते म्हणजे पटकन अशी सरकते आहे. दुसरं म्हणजे एका बाजूने लाटल्यावर दुसऱ्या बाजूनेही लाटून घ्यायची, त्यामुळे आपली पुरणपोळी फाटत नाही. आणि बघा आता पोळपाट फिरवत फिरवत मी लाटते ना, अगदी सहज ती पुढे सरकली जाते. इतकी सुंदर पीठ आणि पुरणही झालं आहे, कुठेही फाटलेलं नाही आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि जे जास्तीचं पीठ आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. इथे मी तवा तापून घेतलेला आहे. आता इथे हा तवा माझा निर्लेपचा नाही आहे, त्यामुळे काय होतं की जर तवा तापला आणि तुम्ही अशीच पुरणपोळी घातली ना तर ती चिटकूनच बसेल. तर त्यामुळे थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं आणि आपण जिथे बघा म्हणजे बंद करतो पिठाचा गोळा, ती साईड वर ठेवायची आणि जी पातळ दुसरी साईड खालच्या साईडने ठेवून आपल्याला तव्यावर पुरणपोळी घालायची आहे. आता हे ती पुरणपोळी थोडेसे त्याला बुडबुडी आले तर मी परतून घेतली आहे आणि परतल्यानंतर साईडने असं तेल किंवा तूप सोडायचं, त्यामुळे ती पुरणपोळी छान अशी टम्म फुगायला जरा मदत होते आणि मस्त फुगली जाते. तर आता तेल आणि तूप सोडल्यावर थोड्या वेळ ती खालूनही होऊ द्यायची आणि वरूनही तेल तूप सोडायचं, म्हणजे काय सारखं सारखं उलटपुलट करायची गरज नाही, नाहीतर ती पुरणपोळी कशी नाजूक असते आणि ती फाटू शकते. याच्यासाठी मी इथे पुन्हा तूप थोडंसं इथे वरून लावून घ्यायचं आहे. बघा ती जोरात घातल्यामुळे ती साईडने पुन्हा हे झाली, थोडीशी हवा जायला लागली, तर हवा गेल्यामुळे ती पुरणपोळी मग फुगत नाही. तर अशा प्रकारे आपली पुरणपोळी ही तयार झाली आहे. तर तुम्ही मी ज्या काय काय महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, एक म्हणजे पीठ मळण्याची ट्रिक, दुसरं म्हणजे झटपट पुरण करणे आणि ह्याच्यामध्ये आपण काय म्हणजे जे वापरलं आहे ते कशा कशासाठी घालायचं आहे, जायफळ किंवा सुंठ पावडर, तर तेही लक्षात ठेवा. आणि इथे माझी आता दुसरी पुरणपोळी तयार झाली आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट्स करून सांगा कशी पुरणपोळी झाली ते. आणि आता इथेही जे पुरणपोळी आहे ना आपण नारळाच्या दुधासोबत खायची, कारण चणा डाळ आहे ना ही पचायला जड असते आणि त्यामुळे नारळाच्या दुधामध्ये स्निग्धता असते आणि त्याच्यामुळे अशीच खाल्ली तर त्याचा आपल्याला पित्ताचा त्रास होऊ शकतो. तर नारळाच्या दुधासोबत घातली की तो पित्ताचा प्रकोप आहे ना तो कमी होतो, होत नाही आणि तुपामुळे ती पचायला हलकी होते. तर तुम्ही ही पुरणपोळी ना नक्की करून बघा, खूप छान लागते आणि इतकी मऊसूद होते. मी जी ट्रिक दाखवली आहे त्याच्यामुळे अगदी तुम्ही बोटाने जरी ती तोडली ना तर ती तोडली जाते. बघा मी एका बोटाने आता ती अशी तोडते एका हाताने, तरी पण ती अशी छान अशी तोडली जाते, इतकी मऊसूद झालेली आहे. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.